तर हे गाईज, कसे आहेत सगळेजण? तर आपण चाललोय तारकर्ली, सिंधुदुर्ग आणि मालवण हे बीचची trip करण्यासाठी आपण चाललोय. एक ट्रॅव्हलिंग कंपनी आहे, त्यांच्यातर्फे आपण चाललेलो आहे. पर पर्सन आपण 5000 रुपये दिले. मी, माझी मिसेस आणि माझा लहान भाऊ, आम्ही असे तिघेजण चाललो होतो. तर मित्रांनो, 2 दिवसाची ही आपली trip असणार आहे. शुक्रवारी आपण संध्याकाळी निघणार, शनिवारी सकाळी पोहोचणार तिथं आणि रविवारी तिथून संध्याकाळी निघणार. तर आपण सकाळी पोहोचलो 6:30, 6:45 वाजता. तिथं उतरल्यानंतर आपण फ्रेश वगैरे झालो. आपण उतरलो देगाव बीचवर, फ्रेश वगैरे झालो. तिथं आपलं हॉटेल बुकिंग होतं आणि नंतर आपण नाश्त्यासाठी गेलो. नाश्त्याला होते पोहे. पोहे खाल्ले. हे सर्व टुरिस्ट कंपनीतर्फेच होतं, इन्क्लुडिंग इन ₹5000. सगळं 5000मध्येच होतं. मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही ग्रुप फोटोज काढले. ग्रुप फोटोज काढल्यानंतर मग आम्हाला घेऊन गेले स्कुबा डायव्हिंगसाठी बोटीनं. गाईज, हे पॅकेज खूप चांगलं होतं, कारण इन्क्लुडिंग 5000 रुपीजमध्ये यांनी आपल्याला हॉटेल स्टे, जेवण, नाश्ता आणि ऑल वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी सगळं त्याच्यामध्ये होतं आणि ट्रान्सपोर्टेशन पण त्याच्यामध्येच इन्क्लूड होतं. गाईज, खरी मजा आणि पैसा वसूल स्पोर्ट ॲक्टिव्हिटी म्हणजे स्कुबा डायव्हिंग. स्कुबा डायव्हिंग एक नंबर होती. तुम्ही बघू शकता, हा पाण्याखालचा व्ह्यू आहे. पहिल्यांदा मला खूप भीती वाटली, कारण फर्स्ट टाइम स्कुबा डायव्हिंग करत होतो. श्वास श्वास घ्यायला येतच नव्हता आणि आपण सिगरेट पण पित नाही, त्यामुळं ते काही जमतच नव्हतं. पण ॲक्च्युली स्कुबा डायव्हिंग ही सिगरेट पिणाऱ्यांसाठी खूप सोपी आहे, कारण नाक बंद ठेवावं लागतं आणि तोंडानं श्वास घ्यायचा आणि तोंडानं श्वास सोडायचा. पण जेव्हा एक दोन चान्स घेतल्यानंतर समजलं, तेव्हा मग पाण्याखाली गेलो आणि खूप जास्त एन्जॉय केलं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला पण समजत असेल. आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आणि माझ्या पोज पण दिल्या. मित्रांनो, खरी मजा स्कुबा डायव्हिंगला आली. स्कुबा डायव्हिंगमध्ये त्यांनी आपल्याला 2 ते 3 मिनिट पाण्याखाली ठेवलं आणि प्लस त्यांनी आपल्याला व्हिडिओज पण काढून दिले. स्कुबा डायव्हिंग केल्यानंतर परत आपण की समुद्रकिनारी वापस आलो. किनाऱ्यावर वापस आल्यानंतर परत आपल्याला पुढच्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटी प्लॅन होत्या. त्यात बनाना रायडिंग, पॅराग्लायडिंग आणि आणखीन तीन चार स्पोर्ट ॲक्टिव्हिटी इन्क्लूड होत्या. ह्या सर्व त्याच पॅकेजमध्ये होत्या, त्याच्यामुळं आपल्याला काही एक रुपयाही खर्चावा लागला नाही आणि त्यांचा टुरिस्ट गाईड सोबत असल्यामुळे पटपट ॲक्टिव्हिटी सगळ्या संपल्या. आणि नेक्स्ट प्लॅन होता आपला जेवणाचा. जेवणामध्ये आपल्याला होती बांगडा fish thali. Fish सोडून बाकी सगळं अनलिमिटेड होतं, त्याच्यामुळं पोट भरून जेवण केलं. आणि कोकणात गेल्यावर fish खाल्ल्याशिवाय आपलं मन नाही भरणार, त्यामुळं fish खाल्ली आणि आपण एक्स्ट्रा पण fish मागवून घेतली, कारण एक फिशमध्ये आपल्याला मन समाधान झालं नव्हतं. जेवण संपवलं. जेवण संपल्यानंतर आपण गेलो सुनामी आयलँडला. सुनामी आयलँड पण खूप छान आहे बघायला. तुम्ही पाहू शकता, इव्हिनिंगचा टाइम आहे, 4 वाजले होते. सगळीकडून पाणी आहे, मध्येच छोटंसं बेट आहे. खूप छान वाटतं पाहून. सुनामी आयलँडवरून आम्ही आलो माघारी. संध्याकाळी आराम केला. सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झालो. नाश्त्याला होती मिसळ.
मिसळपाव खाल्ला पोट भरून, कारण आज आपल्याला उन्हात फिरायचं होतं आणि चालायचं पण होतं सिंधुदुर्ग किल्ल्यावर. त्यामुळे पोट भरून मिसळ खाऊन घेतली, कारण आज दुपारशिवाय आपल्याला जेवण भेटणार नव्हतं. नंतर गेलो, बसमध्ये बसलो आम्ही सगळे आणि एक दिवस होऊन गेला होता सगळ्यासोबत फिरून, त्यामुळे पूर्ण ग्रुपसोबत चांगली ओळख झाली होती. सगळ्यांना माहीत झालं होतं की मी यूट्यूबसाठी ब्लॉग शूट करतोय, त्यामुळे सगळेजण माझ्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड होत होते. मग आम्ही पोहोचलो जेट्टीपाशी, जिथं सिंधुदुर्ग किल्ल्याला जाण्यासाठी बोटी लागतात. तिथला एंट्रन्सचा व्ह्यू खूप छान होता. आपल्या मावळ्यांचे खूप छान असे प्रतिकृती तिथं उभा केलेली होती. आम्ही चालत चालत पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर आम्हाला दिसलं की खूप जास्त मोठी लाईन होती. लाईनला उभारलो, सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातले. आमचा टुरिस्ट गाईड खूप छान होता, तो आम्हाला सगळ्या गोष्टी गाईड करत होता. मग आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर पोहोचलो. पोहोचल्यानंतर बघितलं की बाहेर तिथं एक मोठी पाटी लागली, त्याच्यावर पूर्ण किल्ल्याचा इतिहास होता. एंट्री करताच आम्हाला आपल्या हनुमानाची मूर्ती दिसली, छोटंसं मंदिर होतं. दर्शन घेतलं. दर्शन घेऊन मग आम्ही पुढे निघालो. गडावरती महाराजांचं एक मंदिर आहे. मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. एकदम जुनं आणि पुरातत्व मंदिर आहे. तिथे एक खूप छान अशी तलवार पण आहे महाराजांची. मंदिरात खूप छान असं दर्शन झालं. गाभाऱ्यात आतमध्ये काही जाता आलं नाही, कारण डोअर पॅक होता, त्याच्यामुळे बाहेरून दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर आम्हाला दिसलं की एक खूप छान असं म्युझियम होतं. पूर्ण जुने इक्विपमेंट होते ते सगळे, जे शिवाजी महाराजांच्या काळात गडकिल्ले बांधण्यासाठी कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट वापरले जायचे, युद्धामध्ये जे जे हत्यार वापरले जायचे ते सगळे तिथं अवेलेबल होते. आम्ही पाहिले आणि पुढे निघालो. मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ला हा खूप आवाढव्य आणि बलाढ्य आहे. तुम्ही कल्पनाही नाही करू शकत एवढा मोठा किल्ला आहे. आम्ही चालून चालून थकलो, पण किल्ला संपत नव्हता आणि पूर्णपणे दगडांचा आहे. किल्ल्याचे तटबंदी आणखीनही खूप चांगल्या परिस्थितीत आहेत. पाहून खूप छान वाटलं. सिंधुदुर्ग किल्ल्यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या देवाच्या पायाचे ठसे आहेत. पाहिलं, दर्शन घेतलं, मस्तक तिथं टेकवलं, खूप छान वाटलं. पूर्ण किल्ला फिरलो. किल्ल्याच्या तटबंदीवर उभारून समुद्राकडे पाहिलं की कळतं की समुद्र किती विशाल आणि किती मोठा आहे. किल्ल्यावर येण्यासाठी आपल्याला बोटीचा उपयोग करावा लागतो. किल्ल्यावर येण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाहीये. आणि समुद्रात आता पाणी कमी असल्यामुळे हे दगड वगैरे सगळे ओपन आहेत. जेव्हा पाणी वाढतं तेव्हा तो रोड पण बुजला जातो. फक्त इथे येण्यासाठी बोटीचा उपयोग आपल्याला करावा लागतो. आम्ही संडेला सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो होतो, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती, क्राऊड जास्त होता सिंधुदुर्ग किल्ल्यावर. सिंधुदुर्ग किल्ल्यावर लास्ट 6 वाजेपर्यंत एंट्री आहे. 6 नंतर किल्ल्यावर आपल्याला जाता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जर सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायचं असेल तर टाइम आणि जेटीचे वेळेस बघून जाचाल, कारण तुमचा हेलपाटा नको व्हायला. आमचा सिंधुदुर्ग किल्ला फिरून पूर्णपणे झालेला आहे. तिथला आम्ही इतिहास जाणून घेतला, तिथल्या गोष्टी जाणून घेतल्या, पाहून खूप छान वाटलं. कारण विचार करा, ज्या देवाचा आपण कायम तोंडात नाव घेतो, जे आपण त्याच्यासमोर नतमस्तक होतो, त्या देवाचा वावर ज्या किल्ल्यावर झालेला आहे त्या किल्ल्यावर आपल्याला जाता आलं, तिथलं गोष्टी अनुभवता आल्या, पाहता आल्या, पाहून खूप छान वाटलं. मग आम्ही निघालो माघारी. माघारी जाताना आपल्याला त्याच बोटीत बसावं लागतं ज्या बोटीनं आपण इथं आलो होतो. बोटीत बसल्या बसल्या आपल्याला लाईफ जॅकेट घालणं हे कंपल्सरी आहे. लाईफ जॅकेट नसेल तर तुम्हाला फाईन लावला जातो. त्यामुळं विदाऊट लाईफ जॅकेट बोटीमध्ये बसायचं नाहीये. निघताना पण आणि येताना पण आपलं आपलं लाईफ जॅकेट घातलं गेलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला फाईन लावला जातो. तिथून आम्ही निघालो. मग आमचा लास्ट स्टॉप होता रॉक गार्डन मालवणमध्ये. रॉक गार्डनला गेलो. इव्हिनिंगचा टाइम होता, संध्याकाळचे 5:30 वाजले होते. गेल्यानंतर आम्ही त्या दगडांवर जाऊन बसलो. खूप छान वाटलं, कारण समोर समुद्र होता खूप मोठा असा आणि सूर्य मावळत होता, बरोबर समुद्राच्या तळापर्यंत आला होता. व्ह्यू खूप छान होता आणि दगडांवर छोटे छोटे खेकडे होते, ते कुटकुट कुटकुट आवाज वाजवत होते, त्यामुळे तो एक वेगळाच नॉईज तिथं घुमत होता. आणि समुद्र खूप आवाढव्य आणि विशाल असा दिसत होता, कारण रॉक गार्डनच्या बरोबर किनारा आहे आणि पुढं पूर्ण समुद्र आहे. मोठ्या मोठ्या लाटा तिथे येऊन किनाऱ्यावर थडकत असतात. समुद्राच्या किनारी आम्ही शांत बसलो समुद्राकडे बघत, कारण एवढं सगळं पाणी बघून खूप छान वाटत होतं. कारण मी आहे सोलापूर जिल्ह्याचा आणि आमच्या भागामध्ये पाणी खूप कमी आहे, एवढं पाणी बघायला भेटत नाही. त्यामुळे आम्ही पाणी बघून आम्हाला खूप छान वाटत होतं. आम्ही तिथं बसून विचार करत होतो की एवढं जर पाणी आपल्या इकडे असतं असतं तर किती छान झालं असतं. शांतपणे बसून समुद्र आणि सनसेट एन्जॉय केला. या पूर्ण trip चं क्रेडिट टुरिस्ट कंपनीला जातं. ज्या टुरिस्ट कंपनीतर्फे आम्ही गेलो होतो त्यांच्यासाठी खूप खूप thank you. आणि ज्या टुरिस्ट गाईड होता त्यानं खूप चांगला आम्हाला गाईड केला आणि पूर्ण प्लॅन व्यवस्थित केला होता trip चा. प्रत्येक ऍक्टिव्हिटी व्यवस्थित पार पडली. गाईज, ही संपूर्ण trip आपली 2 दिवसाची होती आणि सोमवारी सकाळी आपण इथं पुण्यात माघारी आलो होतो. तर हा संपूर्ण trip ही फक्त 5000त कंप्लीट झाली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.